पुराचे पाणी पोल्ट्रीत शिरून बेल्हे येथील खुटाळमळ्यात गिरीश करडे यांच्या पोल्ट्रीतील पाच हजार तीस पक्षी मृत झालेत. तसेच उभ्या पिकात पाणी शिरून शेतीचं अतोनात नुकसान झालंय. अनेकांच्या घरात पाणी शिरलंय तर रस्ते व पूल वाहून गेलेत. नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
करडे मी या ठिकाणी भाडेतत्व हे शेड घेतलेलं आहे. तिथं मी भाडेतत्वावर पक्षी टाकत टाकत आहे आणि या ठिकाणी कालपासून रात्रीपासून पाऊस एवढा झाला की इथं पूर आला, महापूर आला म्हणलं तरी चालेल. कारण या ठिकाणी हे तुम्ही बघा की शेडमध्ये पूर्ण पाणी घुसलंय. माझा टोटली पक्षी हा मृत्युमुखी पावलेला आहे. आज या ठिकाणी जवळजवळ माझे पाच हजार पक्षी होते, पाच हजार पक्षी टोटली मॉर्टॅलिटी झालेली आहे. मी या ठिकाणी कर्ज काढून, बँकेचे कर्ज काढून हे हा व्यवसाय मी करत आहे. गेले तीन चार महिने झाले की मार्केट पक्षांना नाहीये, तरी पण ते मार्केट रिस्क घेऊन आम्ही हा व्यवसाय करतोय. पण हे तात्काळ अचानक हे पूरग्रस्तामुळे नुकसान झाले. माझ्या जवळजवळ नऊ ते दहा लाखाचं माझं नुकसान झालं. मी बँकेचं कर्ज काढून हे करत आहे. या ठिकाणी जर असं जर झालं तर पुढं व्यवसाय कसा करणार? तर हे शासनाने तत्काळ ह्याची दखल घेऊन मला तत्काळ मदत द्यावी, जेणेकरून मला हा पुढे व्यवसाय करता येईल. आता तुम्हाला सांगतो, या ठिकाणी मी खाद्याच्या बॅगा बाहेर इथं आम्ही स्टॉक करत असतो. या ठिकाणी बॅग खाद्याचा स्टॉक करत असतो. तर इथं खाद्य पूर्ण माझं पूर्णपणे वाहून गेलं तरी त्यातलं काही त्यातलं काही काही खाद्य जेवढं जमन तेवढं मी आणून इकडं टाकलेलं आहे. तुम्हाला दाखवतो बघा, या ठिकाणी बघा दोन बॅगा काही जेवढ्या जमल्या तेवढ्या तेवढं मी आणून टाकलं. बघा इथं बघा आणून टाकलं. कमीत कमी माझे चाळीस ते पंचेचाळीस बॅगा होत्या, टोटल टोटली बॅगा होत्या. त्यातल्या जवळजवळ तीन ते चार आणि ह्या पा पाच सहा गुणी एवढे एवढे चित्र राहिलेलं आहे. परत खाद्य पक्ष्यांना टाकलेलं होतं आठ नऊ गुणी, ते पूर्णपणे माझं नुकसान झालेलं आहे. तरी माझी एक नम्र विनंती आहे की शासनाने याची दखल घेऊन मला तत्काळ मदत करावी, जेणेकरून मला हा पूर्ण व्यवसाय करता आला पाहिजे. हे आमचे फार्मर आहेत, यांच्या घरात पण पूर्ण पाणी घुसलेले.
आमच्या घरामध्ये एवढं पाणी आलंय, रात्री दोन वाजता अडीच वाजता पूर आलाय.
हा, त्यांचं पण घरामध्ये खूप नुकसान झालेलं आहे.
घरामध्ये एवढं पाणी, आम्हाला आम्हाला रात्री झोपता नाही आलं. आमची लेकरं बाळं बायका पोरं सगळे जेवले, धान्य पण वाहून गेले.
हा, जवारी बिवारी त्यांचे वाहून गेलेले आहे. बाहेर बाहेर पण त्यांचं हे.